नमस्कार. आज आपण पाहत आहोत की बरेच शेतकरी हे नैसर्गिक शेतीकडे वळताना दिसत आहेत, कारण नैसर्गिक शेती ही काळाची गरज असून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला नैसर्गिक शेतीकडे वळणं अत्यंत आवश्यक असणार आहे. यामुळे केवळ अन्नधान्याची प्रतच नाही तर आपल्या जमिनीचा पोत सुधारण्यास देखील, जमिनीचे आरोग्य सुधारण्यास देखील मदत होणार आहे. नैसर्गिक शेतीमध्ये जात असताना काही महत्त्वपूर्ण निविष्ठा असतात ज्यांचा वापर आपण आपल्या शेतामध्ये करणं अत्यंत आवश्यक आहे. नैसर्गिक शेतीमध्ये कोणकोणत्या निविष्ठा आहेत, त्यांची निर्मिती कशी केली पाहिजे याची माहिती आजच्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर नैसर्गिक शेतीमध्ये या ज्या आपल्या स्क्रीनवर दिसतात त्या प्रामुख्याने 7 निविष्ठा आपल्या प्रत्येक शेतकरी बांधवांनी आपल्या शेतावरच तयार केल्या पाहिजेत आणि त्यांचा नियमितपणे वापर आपल्या शेतीमध्ये करणं आवश्यक आहे. ज्यामध्ये सर्वप्रथम आहे बीजामृत, नंतर आहे जीवामृत, नंतर आहे घनजीवामृत, सोबतच निमास्त्र, ब्रह्मास्त्र, अग्निअस्त्र आणि दशपर्णी अर्क. या 7 ज्या निविष्ठा आहेत या निविष्ठांचा वापर जर आपण आपल्या शेतीमध्ये केला तर तुम्हाला जवळपास बऱ्याच रोग आणि किडीच्या नियंत्रणासाठी याचा फायदा होतो आणि तुमचं येणारं जे काही अन्नधान्य आहे किंवा भाजीपाला आहे त्यांची प्रत देखील खूप चांगल्या प्रमाणामध्ये येऊ शकते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या प्रत्येक निविष्ठाची निर्मिती कशी करायची, त्यांचा वापर कसा करायचा आणि त्याचा फायदा काय आहे या संदर्भात माहिती पाहणार आहोत. तर सुरुवातीला बीजामृत, नावामध्येच आहे की बीजामृत म्हणजे याचा वापर आपण जी काही बियाणे आपण लागवडीसाठी वापरू त्यांच्या बीज प्रक्रियेसाठी जर आपण केला तर याचा फायदा खूप चांगल्या प्रमाणात होतो. तर हे आपल्याला कसं करायचं आहे, यासाठी जे काही साहित्य आवश्यक आहे त्यामध्ये पाणी 20 लिटर, गाईचे शेण 5 किलो, गोमूत्र 5 किलो 5 लिटर, चुना 50 ग्रॅम आणि मुळाजवळची माती एक मुठभर माती आपल्याला यासाठी घ्यावी लागेल. शेतकरी बंधूंनो, नैसर्गिक शेतीमध्ये किंवा मग सेंद्रिय शेतीमध्ये या निविष्ठा ह्या आपल्याच बांधावर आपण तयार करणं आवश्यक आहे आणि या निविष्ठा जर आपण आपल्या घरीच तयार केल्या आणि त्यांचा वापर जर केला तर नक्कीच याचा फायदा आपल्या सर्व शेतकरी बांधवांना होऊ शकतो. तर हे साहित्य आपण आता पाहिलं तर हे बनवण्याची कृती काय आहे, कशी आहे ते आपण पाहूया. यामध्ये आपण पाहू शकता की सुरुवातीला आपण 5 किलो देशी गाईचे शेण घ्यायचं आहे आणि त्याला सुती कपड्यामध्ये गुंडाळून घ्यायचं आहे. एका बादलीमध्ये 20 लिटर पाणी घ्यायचं आहे आणि त्यात कापडाने गुंडाळलेले 5 किलो शेण बुडवायचं आहे. हे बुडवलेले शेण जवळपास 12 ते 16 तास तसेच राहू द्यायचं आणि जो शेणाचा जो अर्क आहे तो पाण्यात उतरल्यानंतर ते आपल्याला काढायचं आहे. 1 लिटर पाणी असलेल्या दुसऱ्या भांड्यात 50 ग्रॅम चुना घ्या व वरीलप्रमाणे तयार केलेले दोन्ही मिश्रणे एकत्र करा व 50 ग्रॅम मुळाजवळील माती त्याच्यामध्ये टाकायची आहे. या मिश्रणामध्ये 5 लिटर गोमूत्र कालवून हे द्रावण 8 ते 12 तास ठेवून द्यावे. अशा प्रकारे तयार झालेले बीजामृत बीज प्रक्रियेसाठी वापरणं आपल्याला आवश्यक आहे. याचा वापर जो आहे तो काय आहे, तर कोणत्याही पिकाच्या बियाणांमध्ये बीजामृत आपण टाकू शकता. हाताने मिसळून बियाणास थर लावायचा, ते चांगले सुकू द्या आणि पेरणीसाठी वापरा. शेंगा लागणाऱ्या पिकांच्या बियाणाचे आवरण पातळ असते, त्यामुळे असे बियाणे बीजामृतामध्ये बुडवा आणि लगेच सुकून घ्या. म्हणजे एकंदरीत बीज प्रक्रिया करण्यासाठी जर आपण बीजामृताचा वापर केला तर याचा फायदा नक्कीच होतो, ज्यामुळे बियाणाची जैवक्षमता वाढते आणि बीजजन्य जेवढे रोग असतात, बियाद्वारे येणारे रोग असतात, त्या रोगांना प्रतिबंधक करण्याचं काम या बीजामृतमुळे होतं. यानंतर दुसरं आहे निमास्त्र. निमास्त्र देखील फार फायद्याचं आहे. आपल्या पिकावर जे काही रसशोषक करणाऱ्या किडी आणि लहान सुरवंट किंवा लहान जे काही किडे असतात यांच्या नियंत्रणासाठी, यांच्या व्यवस्थापनासाठी निमास्त्र हे फार फायद्याचं आहे. जसं की आपल्याला माहिती आहे की याच्यामध्ये आझाडिरेक्टिन नावाचा घटक असतो, तो किडींच्या नियंत्रणासाठी खूप फायदेशीर आहे. तर निमास्त्र तयार करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, कडुलिंबाची पानं 5 किलो घ्यायची आहेत, गोमूत्र 5 लिटर घ्यायचं आहे, गाईचे शेण 1 किलो आणि पाणी 100 लिटर. हे सर्व साहित्य घेतल्यानंतर 5 किलो कडुलिंबाची हिरवी पाने किंवा 5 किलो सुकलेले निंबोळी आपण घ्यायची आहे आणि पाने किंवा निंबोळी हे आपण बारीक करायची आहे. ही बारीक केलेली कडुलिंबाची पाने किंवा निंबोळी पावडर 100 लिटर पाण्यामध्ये टाकायची आहे. 5 किलो कडुलिंबाची पाने किंवा मग आपल्याला निंबोळी घ्यायची आहे, ती बारीक करायची आहे आणि बारीक केलेली जी काही निंबोळीची पावडर आहे ही आपल्याला 100 लिटर पाण्यामध्ये टाकायची आहे. त्यात 5 लिटर गोमूत्र टाकून 1 किलो गाईचे शेण त्यामुळे मिसळायचे आहे. हे मिश्रण लाकडाने चांगल्या पद्धतीने ढवळून घ्यायचं आहे आणि जवळपास 48 तास आपल्याला हे झाकून ठेवायचे आहे. हे मिश्रण दिवसातून 3 वेळा ढवळा आणि 48 तासानंतर कापडाने गाळून पिकावर आपण याची फवारणी करू शकता. 2 ते 3% पाण्यात मिसळून याची फवारणी जर आपण केली तर हे अंडीनाशक म्हणून देखील काम करतं आणि रिपेलंट म्हणून देखील काम करतं. त्यामुळे रसशोषण करणाऱ्या किडे असतील किंवा इतर जे काही आणखीन किडे आहेत त्यांना पिकावर येऊ न देण्याचं काम, त्यासोबतच अंडीनाशकाचं काम हे निमास्त्र करतं. त्यामुळे याचा फायदा देखील शेतकरी बांधवांना खूप मोठ्या प्रमाणात होतो. याचा देखील वापर आपल्या शेतीमध्ये करणं आवश्यक आहे. तिसरं आहे जीवामृत. जीवामृत देखील फार महत्त्वाचं आहे. याचा जर आपण वापर केला तर जमिनीची सुपीकता वाढवण्यामध्ये देखील जीवामृत फार फायदेशीर ठरते.
जीवामृत तयार करण्यासाठी आपल्याला 200 लिटर पाणी लागेल, 10 किलो गाईचे शेण लागेल, 10 लिटर गोमूत्र, 2 किलो गूळ, डाळीचे किंवा बेसन पीठ 2 किलोग्रॅम आणि मुळाजवळील माती मुठभर यासोबत घ्यायची आहे. हे तयार कसं करायचं आहे तर 1 एकर शेतीसाठी एक ड्रममध्ये 200 लिटर पाणी आपल्याला घ्यायचं आहे. 200 लिटर पाण्यामध्ये 10 लिटर गोमूत्र आपल्याला टाकायचं आहे. या द्रावणामध्ये परत 10 किलो गाईचे शेण टाकायचे, त्यामध्ये 2 किलो गूळ आणि 2 किलो डाळीचं पीठ आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे. वरील द्रावणामध्ये जी काय मुठभर माती आणलेली आहे ती आपल्याला नंतर टाकायची आहे आणि हे सर्व मिश्रण एकत्र केल्यानंतर लाकडी काठीने घड्याळाच्या काट्याच्या दिशेने फिरवून वरील सर्व साहित्य नीट ढवळून आपल्याला घ्यायचं आहे. म्हणजे चांगल्या पद्धतीने त्याला ढवळायचं आहे आणि जे काय आपला ड्रम असेल त्याला आपल्याला गोणपाटाने झाकून ठेवायचं आहे आणि हे द्रावण जवळपास 48 तास आपल्याला आंबवण्यासाठी ठेवायचं आहे. त्यानंतर आपण याचा वापर फवारणीसाठी किंवा सिंचनाच्या पाण्यासोबत आपण आपल्या पिकाला देऊ शकतो. याचे फायदे हे आहेत की 5 ते 10% पाण्यात मिसळून फवारणी केल्यास पिकाची वाढ व फुलधरणी सहाय्य करून उत्पादन वाढ घडवते. सोबतच सिंचनाच्या पाण्यासोबत वापरल्यास आपल्याला जमिनीची सुपीकता देखील जीवामृतामुळे वाढते. यानंतर आहे घनजीवामृत. आता जे आपण पाहिलं की जीवामृत, आता हे आपण पाहूया की घनजीवामृत. घनजीवामृतमध्ये आपल्याला गाईचे शेण 100 किलो लागणार आहे आणि जिथं आपल्याला जीवामृतमध्ये गाईचे शेण हे 10 किलो लागत होते ते इथं आपल्याला घनजीवामृतामध्ये गाईचे शेण हे 100 किलो लागणार आहे. गोमूत्र आवश्यकतेनुसार घ्यायचं आहे, गूळ 1 किलो घ्यायचा आहे, डाळीचे पीठ किंवा बेसन पीठ 2 किलो घ्यायचं आहे आणि मुळाजवळील माती ही मूठभर किंवा आवश्यकतेनुसार घ्यायची आहे. जवळपास सगळ्याच निविष्टांची पद्धत सारखीच आहे. जे काही तुम्ही घटक घेताय त्या घटकांना एकत्र करायचं आहे, त्यांना व्यवस्थितरित्या ढवळायचं आहे, 40 ते 48 तासापर्यंत ठेवायचं आहे आणि नंतर तुम्हाला त्याची फवारणी करायची आहे. हा एक जो क्रम आहे हा आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. फक्त साहित्य कोणतं लागतं हे देखील आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. आता हे वरील साहित्य घेतल्यानंतर आपल्याला करायचं काय तर 100 किलो चांगले वाळलेले शेण आपल्याला घ्यायचं आहे आणि ते पातळ थराच्या स्वरूपात जमिनीवर एकसारखं पसरवायचं आहे. जमिनीवर एकसारखं पसरवायचं आहे. त्यात थोडे गोमूत्र टाकायचं आहे. शेणखतावर 1 किलो डाळीचे पीठ किंवा बेसन आपल्याला पसरवायचं आहे. 100 किलो चांगले वाळलेले शेण आपण जमिनीवर एकसारखे पसरवले, त्यावर थोडंसं गोमूत्र शिंपडायचं आहे, त्याच्यावर 1 किलो डाळीचे पीठ पसरवायचं आहे, त्यानंतर 2 किलो गूळ पसरवायचा आहे आणि आवश्यकतेनुसार मुळाजवळची माती देखील टाकायची आहे. वरील सर्व साहित्य नीट मिसळल्यानंतर त्यामध्ये आपल्याला लाडू बनवायचे आहेत. हे कोरडे झाल्यानंतर सुकल्यानंतर सर्व लाडू फोडून बारदाण्यामध्ये आपल्याला साठवायचे आहेत. हे वाळलेले घनजीवामृत 6 महिन्यापर्यंत साठवता येते.
आता याचा वापर कसा करायचा आहे तर पेरणीच्या वेळी 100 किलो वाळलेले घनजीवामृत प्रति एकर याप्रमाणे आपल्याला वापरायचं आहे. चित्रामध्ये जसं आपल्याला बघताय त्या पद्धतीने आपण त्याचा वापर करू शकता. याचे फायदे हे होतात की जमिनीतील सूक्ष्मजीवांच्या जे काही क्रियाकल्प म्हणजे आपण त्याला म्हणू की जे काही ॲक्टिव्हिटी आहेत, सूक्ष्मजीवांच्या ॲक्टिव्हिटी आहेत, त्यांना चालना मिळते आणि मोठ्या प्रमाणामध्ये सेंद्रिय खतांचे जलद विघटन करून पोषण तत्वांची उपलब्धता ही आपल्या पिकांसाठी घनजीवामृतमुळे वाढते. यानंतर जी पुढची निविष्ठा आहे ती आहे दशपर्णी अर्क. नावामध्येच आहे की दशपर्णी जवळपास 10 पानांचा अर्क है ना. आपण असं म्हणू शकतो की कमीत कमी 10 जर आपण वनस्पतींची पानं घेतली, 10 वनस्पतींच्या पानांपासून तयार झालेला दशपर्णी अर्क आपण असं म्हणू शकतो. यामध्ये साहित्य काय आहे तर कडुलिंबाची पाने 5 किलो, निरगुडीची पाने 2 किलो, बदकवेलचीची पाने 2 किलो, पपईची पाने 2 किलो, गुळवेलाची पाने 2 किलो, सोबतच सीताफळाची पाने 2 किलो, करंजची पाने 2 किलो, एरंडीची पाने 2 किलो, कण्हेरीची पाने 2 किलो, रुईची पाने 2 किलो, हिरवी मिरची पेस्ट 2 किलो, लसूण पेस्ट 250 ग्रॅम, गाईचे शेण 3 किलो आणि गोमूत्र 5 लिटर. फक्त कडुनिंबाची पाने 5 किलो आणि गाईचे शेण 3 किलो आहे. बाकी जवळपास सगळेच जे घटक आहे हे 2-2 किलो पानं आपल्याला प्रत्येक वनस्पतीचे लागणार आहेत. यामध्ये काय करायचं आहे तर 200 लिटर आपल्याला पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये वरील सर्व साहित्य टाकायचं आहे आणि एक महिना ह्याला आंबू द्यायचा आहे. नंतर कापडाने ते सर्व द्रावण आपल्याला एकत्र करायचं आहे. म्हणजे जेव्हा आपण टाकू तेव्हा थोडंसं बारीक करून जरी आपण त्या 200 लिटर पाण्यामध्ये ते टाकले तरी चालेल, परंतु एक महिन्यापर्यंत आपल्याला त्याला आंबू द्यायचं आहे आणि नंतर कापडाने ते द्रावण गाळून घ्यायचं आहे. आणि हे द्रावण जर आपण आपल्या पिकावर फवारणीसाठी वापरू शकता. याचा वापर 2 ते 3% पाण्यात मिसळून आपल्याला फवारणी करायची आहे. सर्व प्रकारचे जे काही कीटक आहेत, रसशोषण करणारे कीटक आहेत किंवा सर्व आळ्या आहेत, या सर्वांच्या नियंत्रणासाठी दशपर्णी अर्क हा फायदेशीर ठरतो. यानंतर आहे अग्निअस्त्र. अग्निअस्त्र म्हणजे जे काही जरा जहाल वनस्पती आहेत त्यांचा वापर याच्यामध्ये केला जातो. जसं की आपण बघू शकता चित्रामध्ये आणि साहित्यामध्ये सुद्धा की कडुनिंबाचे पान आपल्याला 5 किलो घ्यायचे आहेत, हिरवी मिरची आपल्याला जवळपास अर्धा किलो घ्यायची आहे, लसूण अर्धा किलो घ्यायचा आहे आणि गोमूत्र 20 लिटर घ्यायचं आहे. तर याची तयारी कसं करायचं आहे, 20 लिटर गोमूत्रामध्ये आपल्याला 5 किलो कडुलिंबाची हिरवी पाने ठेचून टाकायची आहेत. सोबत अर्धा किलो मिरची, अर्धा किलो लसूण हे सर्व मिश्रण आपल्याला गोमूत्रामध्ये विरघळून घ्यायचे आहे. 3 ते 4 उकळी आल्यानंतर त्याला आपल्याला काय करायचं आहे, विस्तवावरून खाली उतरायचं आहे आणि 48 तास थंड झाल्यानंतर हे आपल्याला कापडाने गाळून घ्यायचं आहे आणि आता हे द्रावण आपल्या पिकावर आपण फवारणीसाठी वापरू शकता. तर हे देखील 2 ते 3% पाण्यात मिसळून आपण जर फवारणी केली तर याचा फायदा नक्कीच आपल्या शेतकरी बांधवांना होऊ शकतो. आणि झाडाच्या खोडामध्ये किंवा देठात राहणाऱ्या जेवढे काही कीटक आहेत आणि सर्व प्रकारच्या ज्या बोंडाळ्या आहेत, मोठ्या बोंडाळ्या किंवा मग सुरवंट आहे किंवा आळ्या आहेत, त्या सर्वांच्या नियंत्रणासाठी हा अग्निअस्त्र हा खूप चांगल्या पद्धतीनं काम करतो. यासोबतच शेवटचं जे आहे ते आहे ब्रह्मास्त्र. आता नावातच ब्रह्मास्त्र आहे म्हणजे जवळपास सर्वच रसशोषण करणाऱ्या किडी आणि शेंगा व फळ पोखरणाऱ्या जे काही किडे असतात यांच्या नियंत्रणासाठी हे ब्रह्मास्त्र फार फायद्याचं आहे. ब्रह्मास्त्रामध्ये आपल्याला कडुलिंबाची पाने 3 किलो, करंजची पाने 2 किलो, सीताफळाची पाने 2 किलो, पपईची पाने 2 किलो, पेरूची पाने 2 किलो आणि गोमूत्र 10 लिटर घ्यायचं आहे. यामध्ये 10 लिटर गोमूत्र घेतल्यानंतर 3 किलो कडुलिंबाची पाने ठेचून त्याच्यामध्ये टाकायची आहेत. त्यानंतर 2 किलो करंज पाने, 2 किलो सीताफळाची पाने, 2 किलो पपईची पाने, 2 किलो पेरूची पाने, हे सर्व पाने बारीक ठेचून हे आपल्या वरच्या मिश्रणामध्ये टाकून द्यायचे आहेत. आता हे सर्व मिश्रण जे आहे ते गोमूत्रामध्ये आपल्याला विरघळून उकळून घ्यायचं आहे. 3 ते 4 उकळी आल्यानंतर विस्तवावरून आपल्याला ते खाली उतरायचं आहे आणि 48 तास थंड होऊ द्यायचं आहे आणि नंतर कापडाने हे द्रावण आपल्याला गाळून घ्यायचं आहे आणि याचा वापर आपण आपल्या पिकावर फवारणीसाठी करू शकता, ज्यामध्ये 2 ते 3% पाण्यात मिसळून आपण जर फवारणी केली तर रस शोषण करणारे किडे आहेत किंवा शेंगा आणि फळ पोखरणाऱ्या जेवढ्या किडे आहेत त्यांच्या नियंत्रणासाठी ब्रह्मास्त्र हे फार फायदेशीर ठरू शकतं. तर अशा पद्धतीनं जे काय आपण सध्या 7 घटक पाहिले, 7 निविष्ठा पाहिल्या, बीजामृत, जीवामृत, घनजीवामृत, निमास्त्र, ब्रह्मास्त्र, अग्निअस्त्र आणि दशपर्णी अर्क, तर यांचा वापर आपल्या शेतीमध्ये करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि यासाठी शेतकरी बांधवांनी या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे त्यांची निर्मिती आपल्या शेतावर करावी आणि त्यांचा वापर आपल्या शेतीमध्ये नक्की करावा. धन्यवाद.